राहुल पुंगलिया यांची कविता दारात कोण उभंय. दारात कोण उभंय. भर गर्दीत हात पुढं करून फॉर्म घेतला. भर गर्दीत हात पुढं करून फॉर्म घेतला. फॉर्म भरला कोपऱ्यात उभा राहून. इकडं ड्राफ्ट काढला. आज शेवटची तारीख होती. रात्र खूप झाली होती. फॉर्मला मुंग्या लागल्या. फॉर्मला मुंग्या लागल्या म्हणून डब्यात ठेवला आणि लगेच साहेबांना फोन लावला. साहेब, इकडं घरी दुपारी इतका उजेड पडलाय, कुणीतरी देव अवतरणार आहे असं वाटतंय. खूप खूप तेज सांडलंय, भिंती उजळून निघाल्या आहेत, पण देव काही येत नाहीये. गेला अर्धा तास असं चाललंय. आणि दुसरं असं की साहेब, फोन ठेवू नका साहेब. दुसरं असं की तुम्ही मला साखरेचा फॉर्म दिला का? साखरेचा फॉर्म? अहो, मला वाळूचा हवा होता ना. फॉर्मला मुंग्या लागल्या आहेत, दुपारी लागतात तशा. मला काही सुचत नाहीये, इथून बाहेर जाता येत नाहीये, कारण कुणीतरी गात राहिलंय चांगलं रेडिओवर. ह्या लांब लांब सावल्या कुणाच्या आहेत? कोण झपाट्यानं पावलं टाकत जवळ येत आहे? हा, रात्र दाट पडलीये, डोळ्यात फूट फूट ओला काळोख हा जमलाय, ओला काळोख जमलाय, काही दिसत नाहीये. तरी तरी साहेब तुम्ही तुम्ही घरी येऊ नका हं. एव्हाना मुंग्यांनी फॉर्म भरून टाकलाय, माझी सही देखील केलीये. त्या नीट काम करतायत. माझं त्यांच्यावर अगदी त्यांच्या कामावर बारीक लक्ष आहे. मी मी इथं उताणा पडलोय. निवरचं छत माझ्या छातीवर ओणवं झालंय. पण तरीही डोक्यामागच्या खिडकीतून मला दिसतोय एकच डोळा, फांदीवरती बसलेल्या पक्षाचा. मी काही बाण मारणार नाही त्याला, असा असा उताणा पडून. तरी पक्षी उडून जातोय घाबरून. आणि फांदी फांदी नुसती हलते. मी मी फोन ठेवून देतो बरं का साहेब. आता मला खूप वाईट वाटतंय. मी फोन ठेवल्यावर दाराची बेल वाजली. दार उघडलं तर फसकन बाहेरचं सारं वारं आत घुसलं. वाऱ्याबरोबर काळोख पसरला. दिवे विझले. दारात कुणीतरी उभंय असं वाटलं, देवासारखं. पण ते आत येत नव्हतं. दारही बंद करता येत नव्हतं. काळोखात घरातली जागा मोकळी मोकळी झाल्यासारखं वाटलं. पाचशे स्क्वेअर फुटांचं घर पाच हजार स्क्वेअर फुटांसारखं झालं. मग मग मोठ्या मैदाना इतकं मोकळं झालं. मोठ्या घरात मी मोठ्यानं हसलो. <laughs> भिंती मला घाबरून माग माग सरकत होत्या. भिंती रानात पळून गेल्या. झाडांच्या मागे लपून माझ्याकडे पाहू लागल्या. मी चालत राहिलो. रात्र अशीच नाजूक घंटेसारखी दूर कुठेतरी किणकिणली. मी थकून बाकड्यावर बसलो.
रस्त्याच्या कडेला चहा मागवला. दूरवर कुणीच नव्हतं. मीच बघत होतो इकडे तिकडे. दुपारच्या उन्हात रवंथ करणाऱ्या म्हशींच्या नजरेतून जग न्याहाळत होतो. त्यामुळे त्यामुळे आकाश एक किरकोळ पान झालं. खालच्या फांदीवर डगमगणार देव तो पोपट होता. पोपट डोळा फुटण्याआधी पळून गेलेला. नि म्हशींच्या जगात बक्कळ चारा होता डोहांच्या कडेकडेला, डोहांच्या कडेकडेला. नमस्कार.